नमस्कार मित्रांनो, trade Kuldip यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुम्हाला लॉंग पोझिशन टूलचा यूज कसा करायचा. तर चला मी ड्रॉ एनिवेअर ॲप ओपन करून घेतो, म्हणजे तुम्हाला सांगण्यास सोपं जाईल. तर आज आपण Grow App मध्ये बघणार आहोत. तर मी इथे चार्ट ओपन केलेला आहे. तर आता लाईव्ह मार्केट चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर समजा यदा कदाचित तुमची एंट्री या कॅन्डलवर जर तुम्हाला घ्यायची असेल आणि तुम्हाला इथे रिस्क रिवॉर्ड चेक करायचा असेल, तुमची क्वांटिटी चेक करायची असेल, अशा बऱ्याचशा या टूलनं तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर काय करायचं मित्रांनो, इथे जे मी गोल आळं करत आहे ते इथे तुम्हाला क्लिक करायचे आणि इथे क्लिक केल्याच्यानंतर लॉंग पोझिशन या टूलवर क्लिक करायचे. तर इथं लॉंग पोझिशनवर मी टूलवर क्लिक केल्याच्यानंतर इथे बघू शकता एक डॉट आणि निळे बी निळे निळे डॉटचे लाईन इथे दिसत आहे. तर आपल्याला इथे एंट्री घ्यायची आहे. तर सपोज आपण इथे पकडूया. तर इथे पकडल्याच्या नंतर बघू शकता आणि स्टॉप लॉस आताही बघू शकता इथे मी हे वन रेशोमध्ये ऑलरेडी सेट असते मित्रांनो. तर इथे बघू शकता, तर तुमचा स्टॉप लॉट सदतीस रुपयाचा दाखवत आहे आणि हे टार्गेट सदतीस, म्हणजे वन रेशो तुम्हाला इथे वन बाय वन, म्हणजे तुम्ही एक रुपया लावला तर तुम्हाला एक रुपया मार्केटकडून मिळण्याची अपेक्षा आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही याच्यावर जर क्लिक करून ठेवला तर याची सेटिंगसुद्धा तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही चेंज करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला सेटिंगच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि तुम्हाला मी सांगतो अकाउंट साईज, जसं की तुम्हाला तुमची अकाउंटची साईज इथे ह्याच्यामध्ये टाकायची आहे. जसं की आता आपण इथे बघू शकता वीस हजार करतो मी. वीस हजार केल्याच्या नंतर लॉट साईज तुम्हाला किती ठेवायची आहे, तिथे लॉट साईज पण इथे इथे लॉट साईज तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. तर तुम्हाला रिस्क काय घ्यायचं याच्यावर पर्सेंटेजमध्ये सुद्धा आहे आणि कॅशमध्ये सुद्धा आहे, तुमच्या हिशोबाने तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. तर इथं मिनिमम रिस्क तर मित्रांनो चार ते पाच कमी कॅपिटल असले तर चालेल, नाही तर मोठं जर कॅपिटल तुमचं असेल तर दोन पर्सेंट खूप झाले. तर अशा प्रकारचे तुम्हाला इथे सेट करायचं आणि ओकेवर क्लिक करून तुम्हाला हे क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता. तर हे निफ्टीच्या स्पॉट चार्टवर आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जबरदस्त तुम्हाला जे की प्रीमियम चार्ट आहे त्याच्यावर एकदम सोप्या पद्धतीने लक्षात येईल. आणि तुम्ही इथे वरच्या साईडला जे इथं दिसत आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करून असं जर वर केलं तर तुम्हाला रिस्क रिवॉर्ड रेशो वाढवता सुद्धा येतो तुमच्या स्ट्रॅटर्जीनुसार. तर इथे बघू शकता सिम्पल आहे. तुम्हाला इथे दाखवू इच्छितो की इथे एक पॉईंट सदसु सद सदुसष्ट हे दोन एक पॉईंट दोनचा रिस्क रिवॉर्ड रेशो इथं पाहायला भेटत आहे. तुम्हाला अशाच प्रकारची ट्रेडिंगचे शेअर मार्केटचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि काही तुमच्या कॉमेंट असतील, काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.